पिंपळगाव बसवंत नाशिक येथील टोलनाक्यावर टोल कर्मचाऱ्यांची तब्बल एका राष्ट्रीय पक्षाच्या पाच जिल्ह्याचे अध्यक्ष आणि सैनिक संघटनेचे पाच जिल्ह्याचे अध्यक्ष आणि अँटी करप्शन बोर्डचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष यांना अरेरावीची भाषा वापरण्यात आली आहे. संबंधित विषयावर टोल प्लाझांच्या अधिकारी यांच्याशी ज्यावेळेस वार्ता करण्यात आली आहे, त्यांची सुद्धा भाषा अरेरावीची होती आणि त्यांनी तर तुमच्यासारखे हजारो सैनिक येतात अशा शब्दांचा वापर केला आहे.
जिल्हा सैनिक संघटना, नाशिक विभाग जिल्हा सैनिक संघटना याचा अध्यक्ष आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचा नाशिक विभागाचा अध्यक्ष आहे व anti corruption board Maharashtra राज्याचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. सदरील टोल नाक्यावर टोल टॅक्स इन्चार्जचं कार्ड, माजी सैनिकाचं कार्ड, त्याच्यानंतर अँटी करप्शन बोर्डचं कार्ड हे दाखवून सुद्धा संबंधित कर्मचारी ह्या वाहनाला सोडत नाही. आणि हे वाहन संपूर्ण महाराष्ट्र राज्यात, आपण वाहन दाखवावे, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आजी माजी सैनिक व त्यांच्या परिवाराच्या न्याय हक्कासाठी हे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतं. आणि आज येथे पिंपळगाव टोल नाक्यावर आल्यावर आपण यांना कार्ड सादर केलं तर त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांनी अरेरावी करत तुम्ही व्हिडिओ का काढता, तुम्हाला अधिकार कोणी दिला, अशा शब्दात या यांच्याकडे दाखवा, अशा शब्दात यांची ही वर्तणूक आहे. आणि हे आम्हाला अधिकार विचारतात की तुम्हाला व्हिडिओ काढायचा अधिकार कोणी दिला. व्हिडिओ काढायचा अधिकार शासकीय नियमाप्रमाणे आपण कुठल्याही कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला जरी गेलो तरीसुद्धा कलेक्टर साहेब कोणाला असं म्हणू शकत नाही की तुम्ही व्हिडिओ किंवा फोटो काढू नका. ठीक आहे, जर तुमच्या नियमामध्ये आमची गाडी किंवा आम्ही टोल टॅक्स माफीसाठी बसत नाही, तुम्ही कायदेशीर टोल घ्या, परंतु चुकीच्या पद्धतीचे अरेरावी किंवा काहीतरी उत्तर उडवाउडवीचे देणे हे चुकीचे आहे. आणि आता आपणच ठरवावे की या पिंपळगाव नाशिक या टोल नाक्यावर आजी माजी सैनिक किंवा एक पक्षाचा जो 5 जिल्ह्याचा अध्यक्ष आहे अशा लोकांना सोडलं जात नाही. आणि ह्याच ठिकाणी नगरसेवक, आमदार, खासदार ज्यांचाही कुठल्याच प्रकारे कसलाच कोणाचाही GR नसतो, फक्त एक ओळख म्हणून कार्ड दाखवायचं आणि त्यांच्या गाड्या जाऊ द्यायच्या. परंतु ज्यांनी देशाचं रक्षण केलं आणि जे देशाच्या आतून रक्षण करत आहेत त्यांच्या रक्षणासाठी जे कार्य करतात कायदेशीररित्या त्यांच्याजवळ 2-2 3-3 इकडे दाखवा, 2-2 3-3 I card आहेत, बरोबर, तरी सुद्धा सदरील टोल नाक्यावर कुठलीच दखल घेतली जात नाही. आणि हा ज्या दिवसापासून हा टोल नाका सुरू झालेला आहे त्या दिवसापासून आजी माजी सैनिक, ऑन ड्युटी सैनिक यांचे बरेच प्रकरणं या सदर टोल नाक्यावर घडलेले आहेत. मला शासन, प्रशासन आणि यांना एकच विनंती आहे, टोल प्लाझा जे संस्थापक असतील त्यांना विनंती आहे की सदर विषयावर आपण लवकरात लवकर काहीतरी निश्चित निर्णय काढावा आणि सदर लिखितमध्ये इथं कुठंतरी बोर्ड लावा की आजी माजी सैनिक किंवा सैनिक किंवा कोणाकोणाला टोल माफी नाही असे आपण बोर्ड लावे आणि आपले जे कर्मचारी आहेत त्यांना सभ्यतेची भाषा शिकवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.